नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांचं आपल्या या Swami realization चॅनलवर स्वागत करते. 12 तारखेला, 12 एप्रिल म्हणजे शनिवार 2025 हनुमान जयंती आहे, है ना. तुम रक्षक काहू को डरना. खूप जण म्हणतात ना, हनुमान चालीसाचं नाव जरी घेतलं या तुम्ही रामजींचं नाव घेताय तिथे साक्षात हनुमानजी प्रगट होतात. म्हणून म्हणतात राम सिया राम सिया राम जय जय राम, है ना. हे नाव जेव्हा म्हटलं जातं, हे गाणं मला खूप आवडतं. जेव्हा हे गाणं म्हटलं जातं तर साक्षात मला राम आणि सिया म्हणजे सीता माते तर दिसतातच, पण तिथे साक्षात हनुमानजी पण दिसतात. कारण जोपर्यंत हनुमानजी नाही तोपर्यंत रामायण पूर्ण होणारच नाही. तसंच आपल्या जीवनामध्ये, आपल्या मानवाच्या पण जीवनामध्ये महाभारत असो, रामायण असो, याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की वनवास रामाला होता तर तुम्हालाही तुमच्या जीवनात धर्तीवर गेल्यावर वनवास राहील. हर एक गोष्टीचा आहे ना, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात का? घर मिळालं तर घरामध्ये हॅपीनेस नसतो, असतो का? नवरा बायकोंमध्ये पटत नाही, कोर्ट कचेरी चालतं, भरपूर काही गोष्टी असतात. आपण पण आपल्या जीवनामध्ये वनवास भोगत असतो आणि सर्वजण आपापल्या कर्माने आधीच्या जन्मातले जे कर्म आहे त्यानुसार भोगत असतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंतीला आपण काय उपाय करायचे आहे याविषयी मी बोलणार आहे. बघा, खूप जणांची मी जेव्हा कुंडली बघते, हात बघते, कोणाकडे वास्तू व्हिजिटला जाते तर भरपूर समस्या असतात. साडेसाती असते, कोणाच्या मुलाचं लग्न होत नाही, कोणती मुलगी मांगलिक असतं, भरपूर समस्या आहे, नोकरी लागत नाही, मनासारखं काहीच होत नाही. जेव्हा आपल्याला वाटतं की काहीच होत नाही आहे तेव्हा तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ करा. बघा, आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, ओम हन हनुमतय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हनुमानजींच्या मंदिरामध्ये लेडीज जात नाही, पण तुम्ही बाहेरनं दर्शन करू शकता. आपल्या घरचे जेंट्स जेव्हा जातील त्यांना चमेलीचं तेल द्या, चमेलीच्या तेलाचा तिथे दिवा लावायचा. सेकंड, मोतीचूरचे लड्डू, मोतीचूरचे लड्डू ऑरेंज कलर, रेड कलर आहे ना. 2025 हे जे वर्ष आहे हे मंगळचंच आहे आणि मंगळ म्हणजे हनुमानजी आणि हनुमानजी म्हणजे ऑरेंज कलर येतो है ना. मग आपण म्हणतो ना सगळं मंगल मंगल आहे माझं, पण आपल्यासोबत तसं नाही आहे. मग आपण काय करायला पाहिजे तर आपण हनुमानजींची पूजा आणि हनुमान जयंतीच्या दिवशीच आपल्याला हनुमानजींना प्रसन्न करायचं आहे. ज्यांनाही साडेसाती आहे, ज्यांचा विवाह होत नाही, काही आपले ताईदादा आहेत, त्यांचे जे मुलं मुली आहेत त्यांना मंगळ असतो, भरपूर गोष्टी होत नाही, कोणतीही समस्या असो त्यांना या दिवशी मंदिरात पाठवा. तसंही सॅटरडेला पाठवायला पाहिजे आणि यावेळेस बरोबर शनिवार आलेला आहे, त्यांचाच दिवस. आपल्याला चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, लड्डू न्यायचे आहेत मोतीचूरचे, एक प्रसाद म्हणून ठेवायचा आहे आणि बाकी लड्डू तिथे गरीब असतील या मंदिरात कोणी असेल त्यांना आपल्याला द्यायचे आहे प्रसाद म्हणून.
थर्ड, तिथे बसून हनुमान चालिसेचा एक पाठ करायचा आहे आपल्याला. आणि तो पाठ झाल्यानंतर हनुमानजींच्या डोळ्यामध्ये डोळे, तुमची तुमची जी दृष्टी आहे त्यांच्यावर पूर्ण अशी असावी आणि त्यांची तुमच्यावर, तुम्हाला पाहून तुमची प्रार्थना म्हणायची आहे. साडेसाती असेल तर याच्यातनं बाहेर निघण्याची क्षमता दे, है ना. मग त्यानंतर तुमची जी पूजा अर्चना होते तुम्ही घरी या, पण संध्याकाळी सुंदरकांडचा पाठ करा. काही लोक ब्राह्मणांना बोलवून पण करू शकतात. जर तुम्हाला वाटते की नाही मिळत आहे, तुम्ही स्वतः करा. लेडीज पण करू शकते आणि घरातले जेंट्स करत असतील तर सगळ्यात चांगलं असते, सोने पे सुहागा. आणि जर तुम्हाला साडेसाती आहे हे तर कराच, पण कंटिन्यू दर शनिवारी सुंदरकांडचा पाठ करा, गरिबांना मोतीचूरचे लाडू दान करा. आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे. आणि एक अट असतं, जेव्हाही तुम्ही हनुमान चालिसा म्हणता आधी आपल्याला रामजींचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतरच हनुमान चालिसा सुरू करायची आहे. मग या हनुमानजींना म्हणजे या हनुमान जयंतीला ही सेवा सुरू करा आणि अनुभव घ्या. जय सियाराम.